तर बीडमध्ये आज Obc mahaelgar sabha पार पडतीये. या मुद्द्यावरून पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे आमदार Vijaysing pandit आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंमध्ये जुंपली आहे. लोकांच्या डोक्यामध्ये विष पेरू नका असा निशाणा पंडितांनी साधलाय. तर आम्ही विष तर तुम्ही आंबे पेरले का असा खोचक सवाल हकेंनी उपस्थित केलाय.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही निवडणुका आहेत त्या गेल्या नऊ वर्षानंतर परत आता होऊ घातल्यात. त्याच्यामुळं ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही लोक आता इथं राजकारण करू पाहतायत, परत एकदा तेच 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 ते त्यांचं षडयंत्र कुणीतरी त्यांना जे काही आहे अशा पद्धतीनं मी म्हणलो की चावी देतं त्यांना, चार्जिंगवर चालणारे हे बाहुले आहेत, त्याच्यामुळं याच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही.
मग आम्ही चार्जिंगवर चालतो तर जरांगे कशावर चालतो आणि तुम्ही कशावर चालता? कुणा कुणाच्या आदेशावर चालता? त्यामुळे चावी प्रत्येकाला प्रत्येकाची चावी असते.
हं.
चाव्या तुमच्या शोधायला लावू नका आम्हाला.
हं.
मग शरद पवाराची चावी, अजितदादा पवाराची चावी पण खोलावी लागेल आणि ह्या चाव्या लवकर बंदिस्त कराव्या लागतील.
हं. हं, हं. जरांगेंना कोण चावी देते?
जरांगेंना चावी कोण? मग Sharad pawar देत आहेत, Ajit pawar देत आहेत. त्यामुळे चावीवाल्यांना चाव्या माहिती आहेत. तिजोरीच्या चाव्या कुणाकडे आहेत आणि त्या चावीनं Maharashtra चं कसं वाटोळं केलंय हे आम्हाला इथून पुढच्या काळा कालावधीमध्ये ओबीसी बांधवांना समजावून सांगावं लागेल.
लोकांच्या मनामध्ये कुठंतरी विष पेरण्याचं काम, विष घालण्याचं काम, डोक्यात घालण्याचं काम आपण करू नका. एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या समाजा समाजामध्ये एकोप्याने चालणारा आम्ही एक अठरा पगड जातीला बरोबर घेऊन चालणारा शिवछत्र परिवार आहे. तुम्ही किती प्रयत्न करा, त्या प्रयत्नाला त्या ठिकाणी या भागामध्ये, माझ्या भागामध्ये लोक थारा देणार नाही.
आणि तुम्ही काय पेरलंय?
हं.
तुम्ही काय आंबे पेरलेत का? तुम्ही काय कल्पवृक्ष पेरलाय का? विष पेरलंय तुम्ही. ज्या बीडमध्ये आग लावली ती आग विझवायचं काम ओबीसी बांधव करतोय. त्यामुळं पंडितांनी आता पंडित जास्त दिवसाचे नेते राहतील असं मला नाही वाटत. तुम्ही आमच्यावर हल्ले केले, आम्ही हक्क अधिकार लोकशाही मार्गानं ओबीसींची भाषा बोलायला आलो होतो, तर तुम्ही आमच्यावर दगडी मारता.
हं, हं.
मग बघा की आहे की आमच्या आम्हाला काही मत, आम्हाला काही से आहे की नाही हे आम्ही दाखवून देऊ.
हं.